प्रत्येकाला प्रश्न पडला असेल की किती किलोवॅटचा सोलर पॅनल लावू. काही जण प्रश्न विचारतात, भाऊ किती वॅटचा सोलर लावू? तर हा डिपेंडिंग अपॉन प्रत्येकाच्या घरी किती आपण वापर करतो सौर ऊर्जेचा, म्हणजे जे अप्लायन्स आहेत आपल्या घरी, TV म्हणा, फ्रीज म्हणा, पंखा आहे, वॉशिंग मशीन आहे, असे खूप सारे उपकरणं प्रत्येक घरी आपण वापरत असतो. त्या प्रत्येक उपकरणाला एक वॅटेज राहतो, ठीक आहे, की तो उपकरण एका तासामध्ये किती वॅटेज खातो. फॉर एक्झाम्पल आपण लक्षात घेतला तर पंखा जो आहे जवळपास 75 वॅट त्याला लागतो, ठीक आहे. TV आपण जे नवीन आता LEDs वगैरे आले आहेत ते 100 वॅट जवळपास खातात. वॉशिंग मशीन वगैरे हे खूप जास्त खातात, फ्रीज वगैरे, ठीक आहे. तर डिपेंडिंग अपॉन पूर्ण कॅल्क्युलेट करा किती तुमच्या इथं वॅटेज आहे, ठीक आहे. इथं वॅटेज लिहून राहते, पंखा असेल तर हा एवढा, पंखे किती आहेत, लाईट 8 वॅटचा आहे का 10 वॅटचा आहे, तर हा एका तासामध्ये किती, जसा 8 वॅटचा पंखा असेल तर एका तासात किती खाईल, 80, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं तो 24 तासात किती खाईल, तर हे कॅल्क्युलेट करणे आहे. म्हणजे रोज किती तुम्ही तास या उपकरणांचा वापर करता आणि तो किती वॅटेज खातो. म्हणजे बघा 24 तासात किती खाते तो, जर 100 वॅटचा पंखा असेल गुणीला 10 तास वापरत असाल तर किती झाला 1000 वॅट, तर हा किती झाला 1 युनिट तुमचा संपवत आहे. तर एव्हरेज जो 1 किलोवॅटचा पॅनल आहे आपला तो जवळपास 4 युनिट आपला रोज तयार करते. म्हणजे महिन्याचे किती झाले, जवळपास एक 100 ते 120 युनिट तो तयार करते. वातावरणावर डिपेंड आहे. आता त्या पॅनलमध्येही प्रकार आहेत, एक मोनोक्रिस्टलाइन आहे आणि एक पॉलिक्रिस्टलाइन आहे. तर पॉलिक्रिस्टलाइन जो तुम्हाला निळसर कलरचा जो पॅनल दिसतो तो थोडासा कमी प्रोड्यूस करतो आणि जो काळा काळा कलरचा आहे तो थोडासा क्वालिटी त्याची बेस्ट असते त्याच्यापेक्षा थोडीशी. तो म्हणजे जसा ऊन वगैरे कमी राहिली, सावली राहिली थोडीशी, तर त्याच्यामध्ये तो इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करतो मित्रांनो. तर हा विषय झाला. तर बघा ज्याच्या घरी बिलकुल जास्त काही हे लोड नाही, फ्रीज वगैरेचा काही किरकिर, फ्रीज नाही, इन केस वॉशिंग मशीन नाही, बाकीचा फक्त पंखा, TV नाही, लाईट वगैरे चालवणे आहे, त्यांच्यासाठी 1 किलो वॅट छोटासा घर असेल, 2-3 रूमचा, जास्त जाळणे नसेल, जलाई नसेल, तर त्यांच्यासाठी हा सफिशियंट आहे मित्रांनो 1 किलो वॅट. पण ज्यांच्या घरी जास्त थोडीशी आहे पॉवर, म्हणजे जसा पंखे 4-5 आहेत, लाईट्स म्हणू आपण रोज 5 सुरू राहतात, ठीक आहे, थोडासा काही असेल TV 1 किंवा 2, एखादी मोठी TV आहे, ठीक आहे, एखादी काही मोठे अप्लायन्स जास्त माणसं असतील 6-7, ठीक आहे, तर ते 2 किलो वॅटचा विचार करू शकतात.
तर अशा पद्धतीने आहे. आणि फ्रीज वगैरे बाकीचे एक्सटर्नल अप्लायन्सेस आहेत, फ्रीज वगैरे जास्त बहुत हेवी काही गोष्टी असतील तर 3 किलोवॅट लावू शकता मित्रांनो. जशी आपली शेतातली मोटार 5 HPची वगैरे राहते, 3 HPची राहते, तशा पद्धतीनं हा विषय आहे. AC वगैरेला बहुत जास्त लागते, 2 टन AC, 3 ton AC, 1.5 ton AC, बहुत जास्त AC. ठीक आहे, सध्या ACसाठी डायरेक्टली जर हा मी टोटली सांगत आहे तुम्हाला ऑन ग्रीड, ठीक आहे, ऑन ग्रीडचे प्लॅनवर फक्त ऑन ग्रीडवर हे 40% सबसिडी आहे. त्याच्यानंतर 20% किती 8-10 किलोवॅटच्या जास्त असेल तर 3 किलोवॅटपर्यंत 40% आहे. तर लक्ष द्या, याच्यामध्ये ऑन ग्रीड म्हणजे काय, डायरेक्टली सोलर पॅनल कनेक्ट राहील दिवसभर, जेव्हा ऊन राहील तेव्हाच पूर्ण अप्लायन्सेस सोलरवर चालतील, अदरवाईज इलेक्ट्रिसिटीवर. इन केस तुम्हाला डायरेक्टली हा बॅटरीवर रात्री वगैरे चालवायचा असेल तर याच्यावर तुम्हाला 12 व्होल्टची 150 AH कमीत कमी, आता डिपेंडिंग ऑन जास्त आहे, 2-3 किलोवॅटचा तुमचा प्रोजेक्ट आहे तर तीन एक बॅटऱ्या लागतील किंवा 2-3, याच्यावर हे बाकीचे अप्लायन्स तुम्ही चालवू शकता. पण शक्यतो या बॅटरीवर हे मोठे जे फ्रीज वगैरे आहेत, हेवी फ्रीज किंवा मोठे, हे शक्यतो चालवू नये, पूर्ण जळून जाते तो. ठीक आहे, तर हे शक्यतो पंखे चालवा तुम्ही, TV चालवा, लाईट चालवा, पडलं. तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी आहेत मित्रांनो. तर कॅल्क्युलेट करा की किती वॅटेज लागत आहे. समजलं असेलच तुम्हाला, नाही समजलं असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये विचारू शकता किंवा डबल बघू शकता रिपीटमध्ये, शॉर्टकटमध्ये फास्ट सांगितलेलं आहे मी बेस्टमध्ये. ठीक आहे, तर वॅटेज तुमचा अप्लायन्स किती जाळतो, म्हणजे किती वॅटचा आहे, रेटिंग आहे. 100 वॅट जर पंख्याचा असेल त्याच्यावर लिहून राहते. BLDC जे पंखे राहतात ते फक्त 35 खातात, म्हणजे जवळपास अर्धे. ठीक आहे, 100 वॅट गुणिला जेवढ्या वेळ तुम्ही चालवत आहात तेवढे तास. ठीक आहे, 1000 वॅटेज म्हणजे 1 kVH म्हणजे 1 युनिट. तर अशा पद्धतीने कॅल्क्युलेट करा आणि आपला कॅल्क्युलेशननुसार किती आपल्याला वॅटेज लागते, किती वॅटचा सोलर पॅनल लागू शकतो तो कॅल्क्युलेट करा आणि त्याच्यानुसार बसवा. ऑन ग्रीडला सोलर आहे, सबसिडी अवेलेबल 40%. ठीक आहे, ते अप्लाय करू शकता जवळच्या ऑनलाईन अप्लायन्स करा. एक चांगली एजन्सी पहा, हेही थोडासा काही काही फ्रॉड एजन्सी आले आहेत तर त्यांच्यापासून थोडासा सावधान, कुणाला नगदी पैसे देऊ नका, काम झाल्याशिवाय पैसे द्यायचे नाही. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.